जो कानून धर्म के आधार पर देश को बांटते हैं, जो ऊंच नीच का कारण बन जाते हैं, ऐसे कानूनों को आधुनिक समाज में कोई स्थान नहीं हो सकता है। और इसलिए मैं तो कहूंगा, अब समय की मांग है कि देश में एक Secular Civil Code हो।
देशात लवकरच धर्मनिरपेक्ष नागरी कायदा अर्थात Secular Civil Code लागू होणार असल्याचं विधान पंतप्रधान Narendra Modi यांनी 15 ऑगस्ट रोजी लाल किल्ल्यावरून देशाला केलेल्या संबोधनाच्या वेळेस केलं. देशात धर्मनिरपेक्ष नागरी कायदा लागू होणार ही घोषणाच बरंच काही सांगून जाते. खरं तर धर्मनिरपेक्ष नागरी कायदा या गोष्टीचा भारतीय घटनेतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उल्लेख केलाय. त्यानुसार देशात पसरलेल्या असंख्य जाती आणि त्यांची बंधनं, आरक्षणं, काही धर्मात महिलांना मिळणारे संकुचित अधिकार, लग्न, घटस्फोट, स्थावर जंगल मालमत्तेचा कायदा हे सारं काही या एका सेक्युलर सिव्हिल कोडच्या आधिपत्याखाली येईल. खरं तर हा कायदा 1947 साली केंद्रीय कायदे मंडळानं आणला होता. त्याला हिंदू कोड बिल असं नाव देण्यात आलं होतं. मात्र त्याला प्रचंड विरोध झाला होता. त्यानंतर पुन्हा 1951 साली हे बिल आणण्यात आलं होतं. तेव्हाच्या राज्यकर्त्यांनीही याला विरोध केला होता आणि कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तेव्हा राजीनामा दिला होता. आज पुन्हा एकदा पंतप्रधान Narendra Modi यांनी हा कायदा लागू होणार असल्याचं लाल किल्ल्यावरून जाहीर केलंय. आता ही राजकीय अस्वस्थता का जाणवू लागली यामागचं प्रमुख कारण म्हणजे राजकीय मंडळींची हिरावली जाणारी हक्काची वोट बँक. त्यामुळे यंदाही म्हणजे हे बिल जेव्हा संमतीसाठी संसदेत येईल तेव्हा याला प्रचंड विरोध होणार, प्रचंड टीका होणार हे गृहीतच धरलेलं बरं. मात्र जर हा कायदा संमत करण्यात सत्ताधारी यशस्वी झाले तर तो बाबासाहेबांचा खरा विजय असेल असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आज आपण याच धर्मनिरपेक्ष नागरी कायदा अर्थात सेक्युलर सिव्हिल कोडच्या बाबतीत काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मग घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन त्याबद्दल कमेंट करा. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. पंतप्रधान Narendra Modi यांनी 15 ऑगस्ट 2024 रोजी लाल किल्ल्यावरून केलेल्या भाषणात देशाच्या राजकारणातली घराणेशाही नष्ट होणं आवश्यक असल्याचं विधान केलंय. त्यासोबतच देशात एक देश एक निवडणूक धोरण लागू होणं गरजेचं असल्याचं विधान त्यांनी केलंय. तेव्हाच त्यांनी देशात धर्मनिरपेक्ष नागरी कायदा अर्थात सेक्युलर सिव्हिल कोडची अंमलबजावणी होणं गरजेचं असल्याचं अत्यंत मोठं विधान केलंय. आपल्या भाषणात Narendra Modi काय म्हणाले ते पहा. सर्वोच्च न्यायालयाने अनेकदा समान नागरी कायद्यावरती चर्चा केली आहे. ज्या नागरी कायद्याला घेऊन आपण जगतोय तो भेदभाव करणारा कायदा आहे. संविधानाची 75री साजरी होतीये. अशात संविधान निर्मात्याचं स्वप्न पूर्ण करणं ही आपली जबाबदारी आहे. या गंभीर विषयावरती चर्चा व्हायला हवी असं मोदी लाल किल्ल्यावरून बोलताना म्हणाले. आता या कायद्याची नेमकी आवश्यकता काय आहे त्यावरती पण एक नजर टाकूयात. आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या धर्माचे लोक राहतात, त्यांचे कायदे वेगवेगळे आहेत, त्याचा न्यायपालिकेवरती ताण पडत असतो. समान नागरी कायदा लागू झाल्यानंतर सर्वांसाठी एकच कायदा असेल, त्यामुळे येणाऱ्या याचिकासुद्धा कमी होतील.
प्रदीर्घ कालापासून चालत असलेल्या खटल्यांना त्यामुळे गती मिळेल. लग्न, घटस्फोट, उत्तराधिकारी, दत्तक, संपत्तीतला वाटा यासाठी एक कायदा असेल आणि त्यानं वाद झटपट निकाली निघतील. धर्मनिरपेक्ष नागरी कायद्यानं देश एकाच विधानावरती चालेल. देशात एकता वाढीस लागेल. धर्मनिरपेक्ष नागरी कायदा देशाचं राजकारण आणि अर्थकारणावरती मोठा परिणाम करणारा ठरेल. या कायद्यानं मतांचं ध्रुवीकरण, वोट बँकेच्या राजकारणाला तिलांजली मिळेल. महिलांना या कायद्याचा खूप फायदा होईल. खास करून काही धर्मात जिथे महिलांना खूप जास्त अधिकार नाही आहेत, मात्र धर्मनिरपेक्ष नागरी कायदा अस्तित्वात आल्यानं त्या महिलांना सुद्धा याचा फायदा होईल. भाजपचं सरकार असलेल्या उत्तराखंड या राज्यात सध्या धर्मनिरपेक्ष नागरी कायदा प्रायोगिक तत्वावरती राबवला जातोय. पुष्करसिंह धामी यांनी या कायद्यान्वये लिव्ह इन रिलेशनशिपची नोंदणी सक्तीची केली आहे. हलाला, बहुपत्नीत्व अशा कायद्यांना तिथे तिलांजली देण्यात आली आहे. महिला आणि पुरुषांना वडिलोपार्जित संपत्तीत समान अधिकार देण्यात आलाय. या कायद्यासाठी गुजरात, आसाम आणि महाराष्ट्राने सुद्धा मंजुरी दिलेली आहे. हा कायदा 1867 साली गोव्यात पोर्तुगीजांची सत्ता असताना धर्मनिरपेक्ष नागरी कायदा म्हणून राबवला गेला होता. आता या कायद्याने हक्काची जातीची वोट बँक हिरावली जाणार हे नक्की असल्याने या कायद्याला विरोध होणार हे नक्की. हा कायदा लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या मुत्सद्दी कायदे अभ्यासू व्यक्तीच्याही बाब लक्षात आलेली असणार, मात्र भविष्याचा विचार करून हा कायदा मांडण्याचं धाडस त्यांनी केलं हे महत्त्वाचं. आता Narendra Modi यांनी हा कायदा अस्तित्वात आला पाहिजे, त्यासाठी वेळप्रसंगी सर्वपक्षीय चर्चा करण्यासाठीही सरकार तयार असल्याचं सांगत सर्व पक्षांना साथ घातली आहे. तुम्हाला या धर्मनिरपेक्ष नागरी कायद्याविषयी काय वाटतं? हा कायदा अस्तित्वात यावा असं तुम्हाला वाटतं का? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.